पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या मागण्यांवर धडाडणार तोफ, रविकांत तुपकर यांची महत्त्वपूर्ण बैठक. बुलढाणा येथे पंचवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या विविध समस्या आणि मागण्यांवर चर्चा करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा, सोयाबीन कापूस भाव फरक, नाफेडमध्ये अडकलेली रक्कम, रखडलेले अनुदान यासह इतर महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा होणार आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या या बैठकीला रविकांत तुपकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाभरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी होतील. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी रविकांत तुपकर यांनी यापूर्वीही राज्याच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी संवाद साधला आहे. मात्र सरकारच्या नकारात्मक प्रतिसादामुळे आता आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाणार आहे. मंगळवारी होणाऱ्या बैठकीत सरकारवर कोणती तोफ झाडली जाईल आणि कोणत्या आंदोलनाची घोषणा केली जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.